नमस्कार मित्रांनो, मी अमित मागावे. मित्रांनो, राज्यातील महिला लाभार्थ्यांना राबवल्या जाणाऱ्या मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेचा पहिला हप्ता संदर्भात अतिशय महत्त्व आणि दिलासादायक अपडेट घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, आजच्या अपडेटमध्ये लाडकी बहीण योजनेचा कधी हप्ता किती तारखेला मिळणार आहे आणि कशाप्रकारे जमा खात्यावरती करण्यात येणार आहे, तर याबद्दल सविस्तर अशी माहिती व्हिडिओमध्ये घेणार आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, कारण अशाच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघायला भेटत असतात. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता हा सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली एक मंत्रिमंडळ बैठकीमध्ये महत्त्वपूर्ण अशी ही बैठक पार पडलेली आहे. मित्रांनो, यामध्ये या योजनेसंदर्भात सध्या सुरू असलेल्या अंमलबजावणीची काही कारवाई होत आहे यात स याचे सादरीकरण करण्यात आलेले आहे. मित्रांनो, या अंतर्गत आतापर्यंत एक कोटी साठ लाखपेक्षा जास्त अर्ज जे आहेत हे सादर करण्यात आलेले आहेत आणि ही माहिती महिला आणि बालविकास विभागाच्या मा माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, यामध्ये जर बघितले तर ज्यापैकी आत्तापर्यंत पात्र असलेले अर्जामध्ये एक पॉईंट सत्तावीस लाखापेक्षा जास्त अर्ज जे आहेत हे पात्र करण्यात आलेले आहेत. यापुढे देखील अर्ज पात्र करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, साधारणपणे दोन कोटीपेक्षा जास्त लाभार्थी संख्येने या योजनेच्या अंतर्गत पात्र करण्यात येणार आहे. मित्रांनो, शासनाच्या माध्यमातून वर्तवली जाणारी ही संख्या आहे. मित्रांनो, याच पार्श्वभूमीवरती आत्ता या अंतर्गत पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याचे वितरण जे आहे ही प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, यापूर्वी सुद्धा देखील देखील आपण पाहिले होते की कोर्टाच्या माध्यमातून ज्या याच्या संदर्भात एक याचिका दाखल करण्यात आलेली होती आणि ही याचिका कोर्टाने फेटाळून लावून या ठिकाणी जनहित याचिकेला कोर्टाच्या माध्यमातून स्थगिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, ही याटी याचिका जी आहे ही फेटाळण्यात आलेली असून आणि राज्य शासनाच्या माध्यमातून अशा प्रकारे योजना जी राबवली जात आहे अशा प्रकारची ही योजना राबवण्यासाठी हिरवा कंदील या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. मित्रांनो, यामध्येच जर बघितले तर आता सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ह्या योजनेचा पहिल्या हप्त्याचे वितरण केले जाणार आहे. मित्रांनो, आपण जर बघितले तर एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रक्षाबंधनच्या दिवशी हप्त्याचे वितरण करण्याचे ठरवलेले होते. मित्रांनो, ठिकाणी आता त्याप्रकारे माहिती देण्यात आलेली होती, परंतु रविवार असल्यामुळे हा कार्यक्रम आता सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ठरवण्यात आलेला आहे. यामध्ये मुख्यमंत्रीच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये हा एक मोठा कार्यक्रम म्हणून आयोजित करण्यात आलेला आहे. मित्रांनो मित्रांनो या कार्यक्रमाच्या माध्यमातून डी बी टीद्वारे लाभार्थ्यांच्या ज्या पात्र महिला आहेत अशा महिलांच्या खात्यावरती ह्या हप्त्याचे वितरण केले जाणार आहे, ज्यामध्ये साधारणपणे पाच हजार दोनशे कोटीपेक्षा जास्त रक्कम ही महिलांच्या खात्यावरती वर्ग करण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचे पालकमंत्री त्या त्या जिल्ह्यांमध्ये उपस्थित असून त्या जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम पाड पार पाडला जाणार आहे. मित्रांनो, सेंट्रलाइज एक कार्यक्रम आयोजित करून या कार्यक्रमाच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या हप्त्याचे वितरण केले जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर बघितले तर दुसऱ्या हप्त्याचे वितरण देखील करण्याची तयारी शासनाच्या माध्यमातून चालू आहे. मित्रांनो, यामध्ये जर बघितले तर ज्या महिला आहेत अशा महिलांना देखील अन्नपूर्णा योजनेच्या अंतर्गत गॅसचे सबसिडीसुद्धा पहिले हप्त्याचे वितरण केले जाण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मित्रांनो, अधिकृत या ठिकाणी जर बघितले तर असा अपडेट आता शासनाच्या माध्यमातून देखील देण्यात आलेले आहे. याच्याबद्दल जी काही आपल्याला माहिती उपलब्ध होईल त्या माहितीबद्दल आपण आपल्या चॅनेलवरती अपडेट घेणार आहे. तर मित्रांनो, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जवळचे बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती टाकत असतो. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.